नाही, ही सरळ फसवणूक आहे. याच्यात तर आम्ही कोर्टात पण जाणार आहोत, कारण तुम्ही अपात्र निवडणुकी पाहून तुम्ही त्याचं पात्र अपात्र न पाहता मतभेटासाठी तुम्ही जी केलेला हा जो प्रकार आहे याच्यात करप्शन झालं. याच्यात खरं तर निवडणूक आयोगाचे जे काही अधिनियम आहे, कायदे आहे, त्याची सरळ सरळ तोडफोड केलेली आहे आणि त्याच्यामुळं ज्या अपात्र आहे त्यांच्याकडून आम्ही कोर्टात याचिका दाखल करू. एकदा त्यांचे सगळे अपात्राची सरकारची कारवाई झाली, कारण तुम्ही अपात्र लोकांना लाभ दिला कसा आणि जर दिला असेल तर त्या संबंधितावर कारवाई झाली पाहिजे. या एका गोष्टीसाठी आम्ही सरळ सरळ कोर्टात जाऊ. आता फक्त एकदा ते लिस्ट बाहेर येऊ दे, मग आम्ही कोर्टात त्याची लढाई लढू.